नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललो आहे आज पिनूला घेऊन गार्डनला. तर आमच्या इथं गार्डन आहे बरं का. इथून आतमध्ये फिल्टरचं पाणी भेटतं बरं का. आमच्या इथं खाली पाणी येत नाही, आले तरी एकदम असं क्षार येतं त्या पाण्यामध्ये, म्हणून आम्ही फिल्टरचं पाणी पितो. ते पण 5 रुपये देऊन पाणी भरावं लागते. असेल जेवढे जेवढे माझे ब्लॉग बघतात त्यांना हा एरिया माहीत असेल. हा गंगानगर आहे. गंगानगरमध्ये एक कॅनल आहे, तिकडं गार्डन आहे. आता हा एरिया तर तुम्हाला माहितीच असेल, ही आहे स्मशानभूमी. तर इथून आम्ही चाललो. तर बघा मी कशी दिसते सांगा मला कमेंटमध्ये, बिना मेकअपची, विदाऊट फिल्टरची छान दिसते ना. तर आता आम्ही चाललो आहे. बघा हे तिथं झाडं वगैरे आहेत, खूप छान आहे बरं का, इकडं बघण्यासारखं आहे. इकडं यायचं लहान मुलांना घेऊन गार्डनला. तर हा 15 नंबरचा कॅनल आहे बरं का. तर हा लोकनेते विठ्ठल तुपे गार्डन आहे. तर तिथं आम्ही आलो फिरायला. पिनूला बरेच दिवस झाले होते गार्डनला घेऊन नव्हते आले, म्हणून आता आले. तर पिनूला खूप दिवसांनी घेऊन आल्यामुळं पिनू घाबरत होता, तरी पण मी त्याला खेळ म्हणलं तर तरी पण तो नकोच म्हणत होता, कारण लहान लहान मुलं इतकं छान खेळतो ना तिथं. तिथून एका राईडवरती गेलो, तिथं छान खेळायला लागला बरं का. असं लटकायला लागला, त्याला मला लटक बाबा, म्हणजे हाईट तर वाढेल तुझी. मग पिनू खेळायला तिथं. तिथं अचानक माझी मैत्रीण दिसली मला, ती म्हणजे माझ्या जीवाभावाची साक्षी. तर तिला मी डोळे झाकले बरं का. ही तिची ननंद आहे, तिथे म्हणजे मधू आली, मधू आली. तिने ओळखल्यानंतर बघा, खरंच एक निस्वार्थ मैत्री असते. ही माझी तशी मैत्रीण आहे, हिच्यासोबत मी माझं सगळं काही शेअर करते. म्हणजे 2015पासून 2025पर्यंत आमचा खूप चांगला बॉन्ड आहे. तर आता तिथून नंतर पिनू काय खेळत होता. पिनू काय तिकडे गेला नाही बरं का, कारण त्याला भरपूर दिवसातून घेऊन आले होते मी इकडं, म्हणून जरा गार्डनची सवय त्याची मोडली होती, म्हणून तो तिथंच खेळत होता, आमच्यापाशीच बसत होता. मग काय गवतामध्ये एकटाच खेळतोय बघा, सगळ्यांपेक्षा वेगळा आहे आमचा पिनू. नंतर पिनू आला माझ्याकडे. पिनू म्हणला पिझ्झा खायचा आहे. मग गेलो पिझ्झाच्या शॉपमध्ये. तर पिनूला म्हणलं कुठला पिझ्झा खायचा सांग. तर आम्ही इथूनच पिझ्झा घेतो बरं का. मग तर पिनूला विचारलं कुठला पिझ्झा खायचा, तर पिनू सांगत होता नाही नाही ही नको, ती ती नको, ना ना म्हणायचं आहे. मग त्याला मी विचारलं सांग तुला कोणता पिझ्झा खायचा तो घेऊया आपण. मग काय पिनू सगळीकडे बघतच होता. पिनूने सांगितलं कॉर्न चीज पिझ्झा घे. बरं म्हणलं ठीक आहे. मग घेतला एक कॉर्न चीज पिझ्झा घेतला, एक पनीर पिझ्झा घेतला. चला म्हणलं आता घरी. मग घरी आलो, थोडीशी मज्जा मस्ती केली पिनूने. बघा कसा करतोय, खूप फनी आहे बरं का, खूप मस्ती करतो, आगाव झालाय तरी त्याला थोडासा ताप आला होता म्हणून काही शांत बसला होता पिनू जरा जास्त. तरी मस्ती करत करत पिनू म्हणत होता गाल खाऊ का तुझे, गाल खाऊ. म्हणून त्याला नको नको म्हणायची बरं का. मग खूप छान त्यांनी मज्जा केली माझ्यासोबत. थोडंसं 5-10 मिनटं आम्ही दोघं घरी येऊन पण खेळलो. त्याच्यानंतर मग मी त्याला म्हणलं चला पिनू पिझ्झा खाऊया आपण, चल. तर मग मला काय आणले तू दाखव काय आणले. तर मला म्हणला पिझ्झा आणलाय. मग ठीक आहे म्हणलं बघ पोळते बघा, पोळते कसं करतोय <laughs> पोळलं म्हणून असं करायला लागला. मग ठीक आहे चला म्हणलं आता पिझ्झा खाऊ पिनू.
मग काय, मी आणि पिनूनी मस्तपैकी पिझ्झावरती ताव मारला. मग पिनूला म्हणलं वाव चिचे. पिनू म्हणला वाव चिचे म्हणजे काय माहिती का, छानला पिनू चिचे म्हणतो. मग म्हणलं चला वाव चिचे म्हणत म्हणत आम्ही दोघांनी पिझ्झा खाल्ला. मग पिनूने एक खाल्ला, मी एक खाल्ला. चला म्हणजे छान आहे का, तर छान आहे छान आहे छान आहे, वाव म्हणतो बघा. त्याला छान पण म्हणतायत ना, तरी पण बघा छान म्हणला. मग तिथून नंतर आता मला सांगा आमचा ब्लॉग आवडला का तुम्हाला? आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. मी आणखीन छान ब्लॉग बनवेल. पिनू बाय कर, बाय कर सगळ्यांना. तर आता पिनूने सगळ्यांना बाय केलं. पिनूला सांगा आमच्या पिनूसाठी लाईक शेअर कमेंट नक्की करा बरं का.